नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महानगरपालिकेमध्ये कर निर्धारण व कर संकलन विभागामध्ये पर्मनंट जॉब वॅकन्सी निघालेली आहे. पगार तुम्हाला या ठिकाणी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान पोस्ट वाईज दिला जाणार आहे. एकूण या ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तर जागांची वॅकन्सी निघालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणीस दहा दोन हजार चोवीस या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता तुमची काय लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहेत, अर्ज कशा प्रकारे करायचे आहेत, निवड पद्धत काय असणार आहे, या संदर्भातील सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर
आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे कर निर्धारण व कर संकलन खाते यांच्यामार्फत, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी निरीक्षक या पदासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर जागांची गट क ची वॅकन्सी या ठिकाणी निघालेली आहे. पर्मनंट जॉब वॅकन्सी या ठिकाणी आहे. वेतन तुम्हाला या ठिकाणी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान दिलं जाईल. ही जी पदे आहेत सरळ सेवा भरतीने भरली जाणार आहेत. कॅटेगरीनुसार वॅकन्सी ज्या आहेत आपण या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता. ज्या कॅटेगरीमधून आपण येत असाल त्यानुसार अर्ज आपण या ठिकाणी सादर करू शकता. शैक्षणिक अर्थ जे आहे या पदासाठी तुम्ही कुठल्याही शाखेचे पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी विषयासहित तुम्ही माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच दहावीची परीक्षा तुम्ही किंवा बारावीची परीक्षा मराठी विषयासहित उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर कॉम्प्युटर संदर्भातील अर्हता देखील तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. M S C I T किंवा इतर कुठलाही कॉम्प्युटर संदर्भातील कोर्स तुम्ही या ठिकाणी सी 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 वगैरे किंवा ओ स्तर किंवा ए स्तराचा कोर्स किंवा बी बी स्तराचा कोर्स तुम्ही उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक आहे. नियुक्तीच्या वेळी जर तुमच्याकडे एम एस I T किंवा कॉम्प्युटर संदर्भातील इतर प्रमाणपत्र नसेल तर दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी नियुक्तीचे प्रमाणपत्र जॉईन झाल्यानंतर सादर करणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे टंकलेखनाचे मराठी आणि इंग्रजीचे तीस शब्द प्रति मिनिट व्यावसायिक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी म्हणजेच अराखीव प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्षाची या ठिकाणी आहे. मागास प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षाची, दि दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांकरता अठरा ते पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर इतर उमेदवार जे असतील, अनाथ उमेदवार, दिव्यांग उमेदवार, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य, अंशकालीन पदवीधर उमेदवार, खेळाडू उमेदवार, भूकंपग्रस्त उमेदवार, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक यांना देखील वयामध्ये सवलत जी आहे दिली जाईल.
निवड जी आहे तुमची ऑनलाईन परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. त्या संदर्भातील सिलेबस आपल्याला डिटेलमध्ये जाहिरातीमध्ये दिलेला आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात आपण एक वेळ व्यवस्थितपणे वाचा, त्यानंतरच या ठिकाणी अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीच्या वेबसाईट आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील वेबसाईट आपल्याला मिळेल, त्यावरून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी आपल्याला मोबाईल क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. दहा ते पाच या वेळेत तुम्ही या ठिकाणी कॉल करून अधिक माहिती जी आहे घेऊ शकणार आहात. अर्ज जे आहे त्या ठिकाणी वीस नऊ दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहेत आणि एकोणीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकणार आहात. त्याचबरोबर फीज पेमेंट देखील या वेळेदरम्यान तुम्ही या ठिकाणी भरू शकणार आहात. फीज पेमेंट जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये या ठिकाणी आहे, मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये या ठिकाणी आहे आणि अनाथ उमेदवारांसाठी देखील नऊशे रुपये फीज पेमेंट या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.